आय का ना आगा। हा एक ग्लास निरज <laughs> हा हाजिर अस कसे मसेल आणि आज नरेश मानत निरज मस्त रस्त बसरया दर्शन साहेब ने विचार ते कायम इक रेत निर प्यायला अच्छा अरे तेच नाही ते आपल्या सुनेला पण घेऊन येतात अच्छा अच्छा आजكله दर्शन साहेब जय स्पीड बोला स्केट म्हटला आता बर बरवडलो आयोज एवढं गरम झालेला का ऊन तापलं माहिती अरे कबर उन्हाला म्हणजे चला ये तो पैसे कसले पैसे तुझ्या बापाने माझ्या बापा कर तुझ्या आईच्या बालकपणासाठी काही पैसे उधारी घेतले होते ते अच्छा <laughs> हो मला काय आठवत नाही आता बसाऱ्या गटा गट्टा इथे प्यालच ना निरा त्याचं पैसे दे म्हणजे दहा रुपये दे मोकल होत आ... एकावर पूज्य दहा दहा रुपये दे न मोकल होत ऍक्च्युली <laughs> माड पैसे नाही तो सॉरी मी नंतर देऊ पैसे नंतर नंतरला नंतर। इकडे पैसे दिल्याशिवाय मी तुला सोडणार नाही ना करून आणि मी पळून गेलो तर मग तुला काय वाटतं पुढचं आठ मिनिट माझ्याकडे एकट्याने स्किट व्हाय <laughs> <laughs> नाही मी थांबतो दहा <laughs> रुपये माफ केले जा <laughs> ना, नाही नाही ना, मी नाही कोणाचे पैसे ठेवत मी पैसे मी पैसे देणार एक काम करा हे घड्याळ हे घड्यालचं काय हे माझं फार मोलाचं घड्याळ तुम्ही ठेवा तुम्ही ठेवा दोन हजार दहा रुपये किंमत आहे याची एक, एक काम करा दहा रुपये निराचे कट करा आणि वरचे दोन हजार मला द्या ये परकेट बोलल एकदम करेक्ट बोल दोन हजार मला हजार रुपये घेक्यू आता घड्याल माणस आहे मला हे घड्याल घ्यायचंच होतं पैसे मिळाले ना तुम्हाला oh, <laughs> तुला पैसे मिळायचे तुला सोडणार नाही म्हणून ह्यानंतर ना मला वाचत ना रे वाचा रे थँक्यू का बर वाटतो थँक्यू घ्या पैसे घ्या हे काय आणि ते पैसे घ्या दहा रुपये घ्या आणि एकोणीशे नव्वद रुपये मला परत द्या तू बस रे दहा रुपये साठी आता एकोणीशे नव्वद रुपये कुठून आणू मी नाही घे फिरे देऊन टाकलं तुला फिरे ना, ना मी कोणाचा फुकट खात आहे तुम्ही घ्या मला कुठून आणू सुट्टे नाही तर म्हणजे करा कुठून आणू मी सुट्टे तुम्ही ही घड्याळ घेतलं ना माझ्या म्हणजे दोन हजार दहा रुपये किंमत होते बरोबर पण आता ते तुम्हाला दिलं सेकंड हँड झालं ना म्हणजे अर्धी किंमत झाली त्याच्या म्हणजे एक हजार पाच रुपये तुम्ही काम करा त्याला ते दहा रुपये निराचं कट करा आणि नऊशे पंच्याण्णव आणि हे घड्या मला परत द्या ऍक्च्युली नऊशे पंच्याण्णव रुपये माझे घरी सुट्टे नाही आहेत मी पाचशे पाचशे तुम्हाला हजार रुपये देतो तुम्ही पाच रुपये द्या मी कुठून देऊ मी सगळे पैसे दिले तुम्हाला म्हणजे पाच रुपये लॉस होईल पाच रुपये दे म्हणा मला विचार करा जर थोडं निराद आहे ना मला थँक्यू आणि निरा कसा आहे दहा रुपये म्हणजे मी अर्धा प्यालो ना पाच रुपयाचं प्यालो मी आता पाच रुपयाचं उरलं आहे ना तुम्ही पॅन हिशोब क्लिअर करून टाका जरा क्लिअर <laughs> करून टाका म्हणजे पाचलंय आपण फिटोस है ना काय पाहायचंय थँक्यू जायला कव्हर टेन्शन घाललं हा तेच ना मन <laughs> अरे झालं वाटतं हे आता सुटतंय का नाही अरे जाम सुचतंय रे तुला ये र जाम भारी माणूस आहेस <laughs> आहे <तु। laughs> थँक्यू थँक्यू बाला <थांक्यू>, थँक <laughs> बरं वाटलं <ले> ना एकदम बरं वाटलं या आनंदात एक निराद आहे ना मला देऊ हा द्या मस्त निरा हे हा थँक्यू हळू का बरं वाटतंय हो थँक्यू चला ये तू काल कुठे चालून पैसे कोण देणार निराचे अरे तू फ्री दिली मला आता कधी बोललो अरे मी बोललो बस रे मी तुला फ्री देतो म्हणून जाला मागाशी तुला देतो नाही नाही म्हणजे त्यांना मला फुकट नाही पाहिजे मला पैसे देणार आहे आणि आता काय दे पैसे करा काय तुम्ही गरीबाला गंडवतो ते जे पैसे हे का हे हजार रुपये घ्या दहा रुपये कट करा आणि वरचे सुट्टे पैसे मला द्या <laughs> सुट्टे पैसे नाहीत माझ्याकडे अरे मी किती ऍडजस्ट करू सुट्ट्या पैसे मी काय करू एक काम करा हे घड्याळ घ्या का हे घड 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 एक मिनिट घड घ्या का हा येते कट कर करा बाकीचे पैसे मला परत द्या सुट्टी कुठे पैसे माझ्याकडे मी काय घड दिलं ना <laughs> अच्छा <laughs> हा एक मिनिट हा पाचशे रुपये आहेत माझ्याकडे सुट्टे पाचशे कसं काय तुमच्याकडे घडायला होत हा फर्स्ट हँड हा तुम्ही माझ्याकडे दिलं हा सेकंड हँड हा हे मी तुम्हाला परत देणार थर्ड हँड हे थर्ड हँड हँड म्हणजे काय नसतं जाते अँटिक पीस म्हणजे अँटिक पीस ची किंमत खूप जास्त असते आता ह्या घड्याची किंमत एक हजार पाच रुपये नाही दिली ना? पाच ना? पट वाढली म्हणजे एक हजार पाच मल्टिपल पाच पाच हजार पंचवीस रुपये किंमत झाली याची लगेच अरे म्हणजे काय तुम्ही अजून काही दिवस ठेवा नंतर विका इतके पैसे येतील ना तुम्ही स्वतःच दु, दुकान का अख्खा मॉल काढाला शब्द करोडपती व्हाल तुम्ही माझ्या मॉल होणार अरे म्हणजे काय या मॉल मध्ये मी ते हे निरविक्री केंद्र विकू शकतो तिकडे दळवद्री झाला नाही बरोबर आहे म्हणजे तुम्ही कुठे तुमचा मॉल तुम्ही कुठे विकू शकता एक एक मला निराधन अजून बरं बरं थँक्यू ह्याचे पण दहा रुपये कट करा आणि पाच हजार पाच रुपये द्या मला पाच हजार पाच हजार पंधरा होते ना माझे कट झाले आता ह्याचे दहा रुपये कट पाच हजार पाच हे घ्या हा पण पाच रुपये नाही माझी इकडे सुट्टी ते ऍडजस्ट करून घ्या ना तुम्ही आता कसं ऍडजस्ट करा एडा समजला मला तुम्ही मग तुम्ही ऍडजस्ट करत माझी अर्धी निरा प्याल तुम्ही पाच रुपयासाठी मी ठीक आहे ना मी तुम्हाला अर्धी निरा देतो तुम्ही माझं नाही माझा पोट भरले मला पाच रुपये द्या तुम्ही नाही ना मला नको माझं पोट भरलं मला पाच रुपये नाही ना मला पाच रुपये पाहिजे बस अरे नाही नाहीत माझ्याकडे सुट पैसे मग माझं घड्याळ द्या परत मला चाल अरे करोडो रुपयाचं घर अँटिक पैसे मी कसं देऊ तुला आता अँटिक नाही राहिलं ते अँटिक मग होता आता अँटिक जास्त जुनं झालं की नाही की भंगार होऊन जात ते हा पाच रुपये किंमत जास्तीत जास्त त्याची फक्त पाच रुपये काय येणारच नाही तो बघायचं म्हणजे ते आता मॉल नाही होणार माझ्या मॉल बिल काय नाही ते करोड रुपये गेले गेले पैसे तुमचे पाच रुपये भाव आहे तोपर्यंत द्या मला नको आहे तुमचं नुकसान होऊ नये म्हणून मी घेतो बाकी काय नाही थँक्यू थँक्यू ते झालं तुम्ही आहे म्हणून ऍक्च्युअली थँक्यू थँक्यू ऍक्च्युली तुमचे उपकार कसं नाही थोडं उपकार काय म्हणतो तुम्ही माझं खर्च हरकत नाही सुद्धा मागे घ्या चुली उपकार सध्या मागे घ्या यार नाही उपकार शब्द मागे घ्या तू बरं बरं चालेल ठीक आहे उपकार मागे घेतलं तुम्ही एवढं केलं उपकार काय तुम्हाला वाटतं काहीतरी करा माझ्यात म्हणजे एक निराधन मरे थँक यू बरं हा आय शपथ थँक्यू हा थँक्यू थँक्यू मस्त मस्त अरे मस्त निरा चला तुम्ही थँक्यू जास्तला नाही म्हणजे खरं सांगतो तुम्हाला आजली देव माणसं कुठे भेटत नाही म्हणजे काय धंदा मस्त झाला रे आपला आहे का नाही एक मिनिट म्हणजे यो सगळ्या निरा यो पिऊन गेला नाही ते सगळे पैसे घेऊन गेला नाही जास्त घड्याल पर घेऊन गेला म्हणजे माझ्या हाताला गळच नाही लागलं ला। जास्त परत गटवला यावा सर छान